महाड इथे मनुस्मृती दहन आंदोलनादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याच्या प्रकरणावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी माफी मागितली असली तरी या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटत आहेत. या प्रकरणावर ठाण्यातील दादा गटाच्या कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. ठाण्यात दादा गटाच्या कार्यकर्त्यांनी आव्हाड यांचा फोटो फाडत त्यांचा जोरदार निषेध केला. कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या या कृतीला आक्षेपार्ह ठरवून त्यांच्या त्यांच्या निषेधार्थ घोषणाबाजी केली. तसंच या घटनेचा निषेध म्हणून विविध ठिकाणी आंदोलनं करण्यात येत आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी या घटनेनंतर तात्काळ माफी मागितली असली तरी त्यांच्या या कृतीमुळे अनेक ठिकाणी संताप व्यक्त होतोय. राष्ट्रवादीचे दादा गटाच्या या निषेधात्मक कृतीमुळे आव्हाड यांच्यावर दबाव वाढला असून यापुढे राजकीय वर्तुळात या प्रकरणाचं कसे पडसाद उमटतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जे कृत्य त्यांनी आज महाड येथील चवदार तळे इथे, मी कायम त्यांना म्हणतो की ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड नाहीत तर नकलाकार, नाटककार आणि नौटंकीकार जितेंद्र आव्हाड आहेत. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं पोस्टर त्यांनी आंदोलन करताना फाडून टाकलं. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किती श्रद्धा आणि निष्ठा आहे हे दिसून आलं. मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते. कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचे श्लोक पाठ्यक्रमामध्ये येणार नाहीत हे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची स्पष्ट भूमिका आहे. पण ज्यांना नाटक करायची सवय ते आंदोलन करायला आज महाडला गेले आणि आंदोलन करण्याच्या भरामध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे. त्यांच्यावर महाड येथील पोलीस स्टेशनवर फौजदारी गुन्हा, ते व त्यांच्याबरोबर फोटोमध्ये दिसणारे त्यांचे सर्व सहकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे.
जर मागणी पूर्ण झाली तर पुढचं पाऊल कसं असणार आहे एकंदरीत?
आणि झालीच पाहिजे मागणी. मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल महाड इथल्या पोलीस स्टेशनमध्ये झाला पाहिजे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.